हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर बऱ्याच जणांच्या आवडीची, लहानच काय तर अगदी मोठेसुद्धा आवडीने खातील अशी आपण बटाटा चिप्सची रेसिपी करणार आहोत. अगदी झटपट होईल बघा 5 मिनिटाच्या आतमध्ये आणि एकदम टेस्टी क्रंची असे चिप्स होतील. तर त्यासाठी बघा हे नवीन बटाटे मी घेतलेले आहेत. त्याची साल आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तिकडे तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि चिप्स मेकरनी छान पातळ अशी आपल्याला चिप्स जे आहेत तर ते डायरेक्टली करून घ्यायचे आहे. बटाटा वगैरे धुण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर हे जे चिप्स आहेत बघा अशा प्रकारे तयार करून झालेले आहेत आणि तेलामध्ये आपल्याला हे सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला चिप्स तळून घ्यायचे आहेत. त्यांचा रंग चेंज होईपर्यंत, छान क्रंची गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. फक्त आपल्याला चिप्स तळताना एक लक्षात घ्यायचं आहे की हे जे चिप्स आहेत तर ते एक एक करून आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. ते एकमेकांना चिकटता कामा नये, अन्यथा मग ते क्रंची होणार नाहीत. तर असं त्याला आपण तेलामध्ये चिप्स घातल्यानंतर एक 20-30 सेकंद छान सेटल होऊ द्यायचं आहे. त्यानंतर असं त्याला जे आहे फ्लिप करत राहायचं आहे आणि छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आणि तेलामध्ये जास्त क्राऊड करायचं नाही आपल्याला. असे छान चिप्स बघा आपले कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपले चिप्स जे आहेत ते बघा तयार झालेले आहेत. अगदी झटपट होतात. मुलांनी डिमांड केल्यानंतर आपण हे बघा त्यांना देऊ शकता. बघा अगदी क्रंची तयार झालेले आहेत. आता हे चिप्स तयार झाल्यानंतर ह्यावरती मी थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करत आहे. आपण आपल्या आवडीनुसार मिरची पावडरसुद्धा ॲड करू शकता किंवा नॉर्मल मीठ ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आता हे जे चिप्स आहे ते तयार आहे खाण्यासाठी. अगदी झटपट तयार होतात. बाहेरचं मुलांना शक्यतोवर देण्यापेक्षा हे अगदी कमी खर्चामध्ये झटपट आपण हे चिप्स जे आहेत ते मुलांना देऊन सर्व करू शकता आणि टेस्टीसुद्धा क्रंचीसुद्धा लागतील आणि मुलं नक्कीच आवडीने खातील. माझ्या मुलांना तर हे खूप आवडतात आणि मी झटपट त्यांना अशी तयार करून देत असते. बघा टेस्टी चिप्स तयार आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल आपल्याला तर. आणि बघा आमच्या दादांकडनं सुद्धा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आलेला आहे. तर thank you so much.
आभारी आहे. आपण रेसिपी पूर्णतः बघितली. Thank.